सोलापूर रेल्वे विभागाचे विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहारे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर रेल्वे विभागात महसुलाची ऐतिहासिक नोंद झाली.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात क्रियाशील असणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या प्रयत्नातून सोलापूर विभागानं दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षपूर्तीचं लक्ष्य गाठून अधिकतम कमाई केली. मागील आर्थिक वर्षात वाणिज्य महसुलाची नोंद ही अकराशे चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपये इतकी झाली होती. यंदाच्या वर्षी महसुलाची नोंद ही बाराशे एकतीस कोटी सत्याहत्तर लाख रुपये इतकी झाली. हे उत्पन्न मागील आर्थिक वर्षाच्या उत्पन्नाच्या साडे अकरा टक्क्यांनी वाढलं असून सोलापूर रेल्वे विभागाच्या आजवरच्या महसूल नोंदीच्या यादीत सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षातील महसूल उत्पन्न हे सर्वाधिक आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सोलापूर विभागानं मालवाहतुकीत सहाशे अकरा कोटी अकरा लाख रुपयांची कमाई नोंदवली, तर प्रवासी महसुलातून पाचशे चव्वेचाळीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची कमाई नोंदवली. तिकीट तपासणी महसुलातून चौतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची कमाई नोंदवली. अन्य महसुलातून एकोणीस कोटी शहाण्णव लाख रुपयांची कमाई नोंदवली. वाणिज्य पब्लिसिटी महसुलातून दोन कोटी बारा लाख रुपयांची कमाई नोंदवली, तर केटरिंग महसुलातून दोन कोटी चोवीस लाख रुपयांची कमाई नोंदवली.